भिवंडीमध्ये कंपनीला भीषण आग लागलेली आहे. महावीर सिंथेटिक कंपनीला पहाटे आग लागल्याची घटना घडली आहे. अग्निशमन दलाच्या दोन गाड्या घटनास्थळी पोहोचल्या आहेत. तर भिवंडीमध्ये कंपनीला भीषण आग लागलेली आहे. महावीर सिंथेटिक कंपनीला पहाटे आग लागलेली आहे आणि अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत.
मैं भिवंडी तो देखने में थोड़ा ईजी रहता है, तो थोड़ा अर्ली मॉर्निंग निकलना होता है तो थोड़ा सा विजिबिलिटी डाउन है.
तर या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी उमेश जाधव यांच्याकडे. उमेश, काय सध्याची परिस्थिती आहे? आग आटोक्यात आणली आहे का?
सध्या अग्निशामक दलाचे प्रयत्न सुरू आहेत आणि ही आग इतकी भीषण होती की आग लागल्यानंतर ह्या ज्या काही गोडाऊन आहेत, एक भीषण आग लागल्यानंतर त्याची सिलेंडरचा स्फोट झाल्यानंतर कंपनीची एक भिंत या ठिकाणी कोसळलेली आहे आणि यामुळे या ठिकाणी मोठा तांडव सुरू झाला होता आगीचा. आणि या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरातील जे काही गोडाऊन आहेत त्याच्यातले जे कामगार होते त्यांनाही इतरत्र हलवण्यात आले आणि घटनास्थळी आता आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत आणि अग्निशमन दलाच्या अनेक गाड्या ह्या ठिकाणी आलेल्या आहेत. 4:30च्या सुमारास पहाटे ही आग लागली होती, परंतु ही आग इतकी त्या गोडाऊन कपड्याचा असल्यामुळे जास्त पेट घेतल्याने आग वाढतच गेल्या.
अगदी अगदी धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर भिवंडीमध्ये कंपनीला भीषण आग लागलेली आहे आणि ही आग आटोक्यात आणण्यासाठी सध्या प्रयत्न केले जात आहेत.
Zee 24 Taas.